सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील चिंचोळी MIDC परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. अनैतिक संबंधाच्या संशयातून एका महिलेला लाकडी बेलनने तसंच लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. या प्रकारानं एकच खळबळ उडाली आहे. मारहाण झालेल्या महिलेचे नाव कल्पना परमेश्वर बनसोडे, वय 45 असे आहे. ती गुरुवारी दुपारी आपल्या राहत्या घराजवळ थांबली असताना चंदा पंडित पवार या महिलेनं तिच्या नवऱ्यासोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून तिला जबर मारहाण केली. लाकडी बेलन आणि लाथाबुक्क्यांनी झालेल्या मारहाणीत कल्पनाच्या सर्वांगावर गंभीर दुखापती झाल्या. घटनेनंतर राणी व्होरा या शेजारी महिलेनं कल्पनाला तात्काळ मोहोळ येथील सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. रात्री 8:30च्या सुमारास तिची अधिक उपचारासाठी शासकीय रुग्णालयात नोंद करण्यात आली. या प्रकरणी पोलीस तपास सुरू असून पुढील कारवाई करण्यात येत आहे.